धुळे येथील वेस्ट खानदेश भगिनी सेवा मंडळाच्या अध्यक्षा स्मिता अतुल अजमेरा यांना शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात उत्तुंग कामगिरी केल्याबद्दल Super Women Award Education and Empowerments पुरस्काराने गौरविण्यात आले. त्याबद्दल नंदुरबार येथे कमला नेहरू कन्या विद्यालयात सत्कार करण्यात आला. इंडो युरोपियन सुमित अवॉर्ड दोन हजार पंचवीसचा Super Women Award Education and एम्पॉवरमेंट्सचा पुरस्कार स्मिता अजमेरा यांना नुकताच मिळालेला आहे. मंगळवारी वेस्ट खानदेश भगिनी सेवा मंडळाच्या सर्व शाळा व्यवस्थापनाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला शाळेच्या मुख्याध्यापिका राजश्री अहिरराव तसेच प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक राहुल मोरे यांनी वेस्ट खानदेश आणि भगिनी सेवा मंडळाच्या अध्यक्षा स्मिता अजमेरा यांच्या सामाजिक व शैक्षणिक कार्याला उजाळा देत अभिनंदन केले. यावेळी उपमुख्याध्यापक सुनील पाटील, उपप्राचार्य भगवान पवार, पर्यवेक्षक देवेंद्र राजपूत, संजय चौधरी, बी एड व बी सी ए कॉलेजचे प्राचार्य संजय मराठे, डी एड कॉलेजचे प्राचार्य एस डी पाटील, अश्विन कुमार खिवसरा उपस्थित होते.